ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. कर्जत तालुक्यातील नेरळमधील तिहेरी हत्याकांडामुळे रायगड जिल्हा हादरून गेला. पोलिसांनी मृत मदन पाटील याचा भाऊ हनुमंत पाटील याची कसून चौकशी केल्यानंतर त्याने सोमवारी संध्याकाळी हत्येची कबुली दिली. पोलिसांनी त्याला अटक केली. रविवारी सकाळी नेरळमधील चिकणपाडा येथे एकाच कुटुंबातील तिघांचे मृतदेह नाल्यात आढळले होते. पती, पत्नी आणि त्यांच्या 8 वर्षाच्या मुलाचा यात समावेश होता. शिवाय हत्या करण्यात आलेली महिला 7 महिन्यांची गर्भवती होती. मदन पाटील, त्याची पत्नी अनिशा पाटील आणि मुलगा विवेक पाटील यांचे मृतदेह रविवारी सकाळी नाल्यात आढळल्याने जिल्ह्यात खळबळ उडाली होती. तिघांच्या अंगावर जखमा होत्या. या प्रकरणी पोलिसांनी मदन पाटील याचा भाऊ हनुमंत जैतू पाटील याला चौकशीसाठी ताब्यात घेतले. तेव्हा हनुमंत आणि त्याची पत्नी गणपती उत्सवाला नातेवाईकांकडे गेल्याचे सांगण्यात आले. मात्र हनुमंताच्या माहितीत पोलिसांना सतत तफावत जाणवत होती. हनुमंतने ज्या नातेवाईकांकडे गेल्याचे पोलिसांना सांगितले त्या नातेवाईकांकडून विरोधात माहिती मिळाली. हनुमंत काही तासच नातेवाईकांकडे होता. तो सकाळी आल्याचे सांगण्यात आले होते. त्यामुळे पोलिसांचा संशय वाढला आणि त्यांनी हनुमंतची कसून चौकशी केली. तेव्हा राहत्या घराच्या वादातून तिघांची हत्या केल्याची कबुली हनुमंतने दिली. मृत मदन आणि भाऊ हनुमंत याच्यात राहत्या घरावरून वाद होत होते. 4 महिन्यांपासून वाद वाढला होता. राहते घर मदनच्या नावे होते. त्यातील अर्धी घरपट्टी हनुमंतला त्याच्या नावे हवी होती. त्यासाठी तो मदनकडे सतत तगादा लावत होता. घरपट्टी नावे नसल्याने हनुमंतच्या कुटुंबाला कोणत्याच सुविधा, शासनाच्या योजनेचा लाभ मिळत नव्हता. त्याच्याकडे रेशन कार्ड देखील नव्हते. दरम्यान हनुमंतला गुन्हेगारीवरील चित्रपट पाहण्याची सवय आहे. त्याने अनेक वेळा दृश्यम चित्रपट पाहिला होता. याच चित्रपटाचा आधार घेत त्याने हे हत्याकांड घडवल्याची माहिती मिळत आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.